श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये कोजागरी पौर्णिमाबद्दल मी महत्त्वाची माहिती देणार आहे, कारण दसरा झाला की लगेच थोड्या दिवसावर कोजागरी पौर्णिमा येते. 2025मध्ये कोजागरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोंबरला कोजागरी पौर्णिमा आहे. कारण ही पौर्णिमा जी आहे तर 2 दिवसाची पौर्णिमा दर महिन्याला येते. तर दुसऱ्या दिवसा जो पौर्णिमेचा दिवस आहे तर दुसऱ्या दिवशी आपण पौर्णिमा मनवतो. कारण या पौर्णिमेची ही सविस्तर माहिती देणार आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण काय काय उपाय करू शकतो. कोजागरी पौर्णिमा म्हणजेच कोजागरी पौर्णिमेचं जे महत्त्व आहे तर ज्या 12 महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते, तर या 12 महिन्यापैकी म्हणजे 12 पौर्णिमेपैकी ही कोजागरी पौर्णिमेचं महत्त्व जे आहे तर हे अधिक सर्वात जास्त मानलं जातं. आणि ही जी पौर्णिमा आहे तर हा पौर्णिमेचा दिवस जो आहे तर हा लक्ष्मीचा म्हणजे माता लक्ष्मीचा जन्माचा दिवस म्हणून ओळखला जातो. आणि या पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे हा 16 कलांनी भरलेला जो चंद्र असतो तर हा चंद्राचं जे अमृतत्व आहे तर हे आपल्या भूमीवर पडतं असं शास्त्र सांगतं. कारण हा 16 कलांनी भरलेला चंद्र असतो आणि हे अमृत हे भूमीवर पडतं. आणि या रात्री माता लक्ष्मी जी आहे तर ही पृथ्वीवर संचार करत असते. आता कोजागरी म्हणजे काय, कोजागिरीचा अर्थ काय आहे? कोजागिरी म्हणजे माता लक्ष्मी सायंकाळी म्हणजे संध्या रात्रीच्या वेळेला कोण जागृत आहे हे बघते. आणि कोजागिरी, कोजा जागरी, को आणि जागरी म्हणजे कोण जागृत आहे या दिवशी अर्ध्या रात्रीपर्यंत जागायची प्रथा असते. आणि या दिवशी माता लक्ष्मीची श्रीहरी विष्णूची जोड्याने पूजा करायची असते. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देते. कोजागिरी पौर्णिमेला आपण आपल्या आर्थिक समस्या, कोजागिरी पौर्णिमा आहे तर हा माता लक्ष्मीचा जन्माचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी जर तुम्ही जबरदस्त हे 5 उपाय केले तर आपल्याला वर्षभर माता लक्ष्मीच्या कृपेनं धन संपत्तीची कधीच घरामध्ये कमतरता पडणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. खूप मोठा सुद्धा व्हिडिओ बनवणार नाही, फक्त 5 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय तुम्ही मनापासून आणि श्रद्धेनं माता लक्ष्मीवर विश्वास ठेवून जर केले तर कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचण असेल तर ती 100% दूर होईल. पैशाची चणचण भासत असेल तर ती 100% दूर होईल. फक्त उपाय मनापासून श्रद्धेनं माता लक्ष्मीवर विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला उपाय, कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी जो व्यक्ती हा उपाय करतो त्याला धनसंपत्तीची कधीच कमतरता पडत नाही. आता उपाय काय करायचा आहे? उपाय माता लक्ष्मीचा कोजागिरीच्या दिवशी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी रात्री आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि पाट ईशान्य कोपऱ्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र किंवा फोटो आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये जागा स्वच्छ करून त्याच्यावर स्थापित करायचा आहे.
माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ईशान्य कोपऱ्यामध्ये पाट ठेवून मूर्ती किंवा फोटो आपल्याला स्थापित करून झाल्यानंतर 2 तुपाचे गाईच्या साजूक तुपातले 2 दिवे माता लक्ष्मीच्या बाजूला आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आणि 2 दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्या दोन्ही दिव्यामध्ये 2-2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा टाकण्याचं कारण आपल्या घरामध्ये जो पैसा टिकत नाही, आपल्या घरामध्ये जे नकारात्मक ऊर्जा पसरलेली आहे ती ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करावी, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी, आपल्या घरातली नकारात्मकता नष्ट व्हावी म्हणून 2-2 लवंगा तुपाच्या दिव्यामध्ये 2 दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक कलश स्थापित करायचा आहे त्याच्या बाजूला. त्याच्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्र आहे ते मनापासून 11 वेळा आपल्याला वाचायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कायम टिकून राहावी, माता लक्ष्मीचा कृपेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा, आलेला पैसा टिकून राहावा म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करावी. कनकधारा स्तोत्र तुम्हाला वाचता नाही आलं किंवा पुस्तक नसेल तर यूट्यूबवर तुम्हाला लावून द्यायचं आणि मनापासून श्रवण करायचं, एक आसन घ्यायचं आणि आपल्या माता लक्ष्मीचा जो जप आहे जो येईल तो 11 वेळा किंवा 11 माळी किंवा 1 माळी मनापासून आपल्याला जपायचा आहे. असं केल्याने धनसंपत्तीची आणि ही पूजा आपल्याला कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच करायची आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची मनोभावे पूजा होती कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी त्या घरामध्ये धन वर्षाव म्हणजे माता लक्ष्मीच्या कृपेचा आशीर्वाद राहतो आणि धनसंपत्तीची कमी पडत नाही. हा पहिला उपाय आहे. दुसरा उपाय हा आहे की रात्रीच्या वेळेला आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर माता लक्ष्मीचा किंवा मग माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवायचं आहे. एका कलसामध्ये एक भांडं भरून त्या पाटावर पाणी भरून ठेवायचं आहे. एका ग्लासामध्ये गहू घ्यायचे आहे आणि त्या गव्हामध्ये एक नाणं पैशाचं, चांदीचं पैसे किंवा चांदीचं नाणं किंवा सोन्याचं नाणं गव्हामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे, जरा अवघड मंत्र आहे, मी लिहून देते खाली, तो मंत्र आपल्याला 11 वेळा मनापासून बोलायचा आहे. तो मंत्र म्हणून झाल्यानंतर जो शिक्का आहे तो आपल्या गल्ल्यामध्ये ठेवायचा आहे, माताच्या चरणावर लावायचा आहे, तो गल्ल्यामध्ये ठेवायचा आहे. एका पेल्यामध्ये गहू ठेवायचे आहे, एका पाटावर आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो किंवा यंत्र हे देवघराच्या बाजूला करू शकता तुम्ही. आणि माता लक्ष्मीला आपल्याला व्हाईट कलरची म्हणजे पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे, पांढऱ्या रंगाचीच फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्रच आपल्याला परिधान करायचे आहे आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करूनच आपल्याला हे उपाय करायचे आहे. पहिला उपायसुद्धा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण या दिवशी पांढरा रंग घालणं खूप शुभ मानला जातो आणि जास्तीत जास्त तुम्हाला लवकरात लवकर शीघ्र फळ मिळतं, कारण जे आपल्या म्हणजे पांढरा रंग हे शांततेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहे. तर आता हा जो उपाय आहे तर एका पेल्यामध्ये आपल्याला गहू भरायचे आहे, त्याच्यावर एक नाणं ठेवायचं आहे, एक भांडं भरून पाण्याचं ठेवायचं आहे. माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. पांढरे फूल, धूप, दीप आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मंत्र मी खाली लिहून देते, तो मंत्र आपल्याला 11 वेळा मनापासून म्हणायचा आहे. पहिल्या उपायामध्ये कनकधारा स्तोत्र जे आहे तो 11 वेळा आपल्याला पठण करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करायची आहे. पहिला उपाय तो आहे धनसंपत्तीसाठी. आणि दुसरा उपाय आहे तर आलेली लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, घरामध्ये सुख संपत्ती राहण्यासाठी हा दुसरा उपाय आहे. तिसरा उपाय, आर्थिक अडचणी, कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचण असेल तर आपल्याला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. माता लक्ष्मीच्या फोटोच्या समोर आणि श्री हरी विष्णूची माता लक्ष्मीची जोड्यानं पूजा करायची आहे. मनोभावे पूजा करायची आहे. पांढरं वस्त्रच परिधान करायचं आहे आणि दान धर्म जेवढा होईल तेवढ्या पांढऱ्या वस्तूचं म्हणजे वटाणे, तांदूळ आणि जेवढ्या पांढऱ्या वस्तू, पांढरी मिठाई अशा प्रकारचं आपल्याला पीठ असं दान करायचं आहे. पांढऱ्या वस्तू दान करायच्या आहे. जोड्याने माता म्हणजे लक्ष्मीनारायणाची जोड्याने पूजा करायची आहे. 4 लवंगा घ्यायच्या आहे, 2 लवंगा दिव्यात टाकायच्या आहे. 2 लवंगा ज्या आहेत त्या 2 लवंगा पूजा झाल्यानंतर आपल्याला म्हणजे श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला धूप धूप ओवाळायची आहे. पूजा झाल्यानंतर आर्थिक चणचण प्रार्थना, आर्थिक चणचण ही दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्या 2 लवंगा आहेत आपल्या तिजोरीमध्ये, ज्या ठिकाणी पैसे सोनं ठेवतात त्या ठिकाणी त्या 2 लवंगा ठेवायच्या आहेत. कारण ह्या लवंगा तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी पैसा ठेवतात तिथं ठेवल्याने जी आर्थिक चणचण आहे ती भासणार नाही. आता चौथा उपाय हा आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जे देवघर आहे देवघरामध्येच आपल्या मंदिरामध्ये माता लक्ष्मीची फोटो किंवा लक्ष्मी किंवा मूर्ती असेल त्या मूर्तीचा महाअभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीचा आपल्याला पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला 11 कवड्या घ्यायच्या आहेत. ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत ना त्या पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे. त्या कवड्यांची पूजा करायची आहे. त्या कवड्या छान स्वच्छ कपड्यांनी पुसायच्या आहे. एक पिवळा कपडा घ्यायचा आहे आणि पिवळ्या कपड्यावर त्या कवड्या ठेवायच्या आहे. कवड्याची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. आणि ती पूजा झाल्यानंतर त्या पूजा करताना सुद्धा आपल्याला ती तुपाचा दिवा प्रज्वलित करून धूप दीप माता लक्ष्मीला ओवाळून असे आपल्याला पांढरे फुलं, लाल फुलं, पांढरी मिठाई, अगरबत्ती, धूप, तूप, तुपाचा दिवा हे सर्व आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करून त्या कवड्या ज्या आहेत त्या कवड्यांची पूजा झाल्यानंतर त्या कवड्या पिवळ्या कपड्याने ठेवलेल्या आहेत त्या कवड्या तुम्ही पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करून ज्या ठिकाणी पैसे सोनं ठेवतात त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. किंवा तुम्हाला तिथं ठेवायच्या नसतील तर त्या कवड्या एक लाल कपडा घ्यायचा आणि लाल कपड्यामध्ये त्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्या कवड्या लाल कपड्यामध्ये अशा बांधून आपल्या मुख्य दरवाजावर त्या कवड्या बांधायच्या आहेत. यांनी आपल्या घराला कधीच नजर लागत नाही, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, आपल्या घरामध्ये सुखशांती राहते. आपल्या घरातली जर सुखशांती हरवली असेल, आपल्या घरामध्ये शांतता नसेल, आपल्या घरामध्ये सतत कटकट भांडण होत असतील, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल तर ह्या कवड्या मुख्य दरवाजाला आपल्याला बांधायच्या आहेत. चौथा उपाय. पाचवा उपाय शेवटचा हा आहे की या दिवशी रात्री रात्री रात अर्धी रात्रीपर्यंत जागरण करायचं आहे, खीर बनवायची आहे. या दिवशी जो व्यक्ती खीर बनवतो म्हणजे दूध उकळतो, म्हणजे खीरच एक प्रकारची झाली, दूधच आपल्याला उकळायचं आहे. दूध जो व्यक्ती म्हणजे दूध उकळून चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवून ते दूध सर्व परिवारांनी जो म्हणजे स्वतः ग्रहण करून परिवाराला देऊन तो प्रसाद म्हणून चंद्राची पूजा करून, असं म्हणतात की 16 कलांनी चंद्र सर्व चंद्र असतो, 16 कलांनी भरलेला असतो आणि चंद्राचं अमृत्व त्या दुधामध्ये पडत असतं. ते दूध पिल्याने आपलं आरोग्य आहे ते ठणठणीत राहतं, आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्या केलेल्या कळत न कळत केलेल्या पापांचा विनाश होत असतो. आणि आपल्या घरामध्ये कोणाचीही तब्येत सतत बिघडत असेल तर ती तब्येत त्याचं आरोग्य हळूहळू सुधारत असतं. म्हणून पाचवा उपाय आहे तर या दिवशी केलेलं जे दूध आहे तर ते दूध आपल्याला चंद्राच्या किरणांच्या खाली ठेवायचं आहे. असं म्हणतात की हे दूध पिल्याने सर्व प्रकारच्या बाधा दूर होत असतात. म्हणून आपल्याला अर्ध्या रात्रीपर्यंत जास्तीत जास्त माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, दानधर्म करायचा आहे आणि जास्तीत जास्त दुसऱ्यांची मदत करायची आहे. तोंडातून अपशब्द वापरायचा नाही आहे. घरामध्ये सुख शांती राहावी. आपल्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचे चरण आपल्या घराला आपल्या घरामध्ये तिचे पाऊल यावे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी म्हणून हे 5 उपाय अवश्य कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करावे. ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा. लाईक करायला 1 सेकंड लागतो. शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.